दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर परिसरात जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. ओझर आणि परिसरातील विविध शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक वृंद, पालक आणि मान्यवरांनी या उपक्रमात सहभागी होत योगाचे महत्त्व पटवून दिले. योग शिक्षक संतोष सोनवणे यांनी योग दिनाचे महत्त्व विशद करत उपस्थितांना मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना विविध योगासने प्रात्यक्षिकासह शिकवली. योग उपशिक्षक ऋग्वेद संतोष सोनवणे यांच्या समवेत माधवराव बोरस्ते विद्यालय, फ्लाइंग विंग स्कूल, नवी इंग्रजी शाळा, मास्टरमाइंड युनिव्हर्सल स्कूल आणि गजराताई कदम यांच्या मराठा मंगल कार्यालयातील हायस्कूल येथे विद्यार्थ्यांनी योगाभ्यास सादर केला. कार्यक्रमात शाळातील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि ओझर परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माधवराव बोरस्ते विद्यालयाचे मुख्याध्यापक सोपान वाटपाडे, नवीन इंग्रजी शाळेचे मुख्याध्यापक विलास बैरागी, उमेश कुलकर्णी, मास्टरमाइंड स्कूलचे रुपेश लुंगे आणि अश्विनी लुंगे, फ्लाइंग विंग स्कूलचे संचालक दिनेश शिरापुरे आणि सविता शिरापुरे तसेच योग शिक्षिका सुनंदा कदम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. योग म्हणजे शारीरिक व मानसिक आरोग्याचा सूत्रधार हा संदेश देत योग करूया, निरोगी जीवन जगूया असा निर्धार यावेळी सर्वांनीच केला. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.